चंद्रे तालुका राधानगरी येथे 16 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्याध्यापिका ज्योती दिलीप पाटील, विषय शिक्षिका श्रीमती विमल तुकाराम चौगले, अध्यापक संजय परशुराम संगपाळ, अध्यापक दत्तकुमार पिराजी साबळे, अध्यापक तुकाराम बापू संघवी, विषय शिक्षक उत्तम नेताजी फराकटे, अध्यापिका श्रीमती शीला नीलकंठ गुरव, अध्यापक रविकिरण हंबीरराव पाटील, विद्यामंदिर चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. जय हिंद मंडळ इचलकरंजी मैदानावर बाळासाहेब राजाराम माने क्रीडा व शैक्षणिक संस्था इचलकरंजी संचलित सह्याद्री स्पोर्ट्स अकॅडमी आयोजित बाळासाहेब राजाराम माने चषक 2025 निमंत्रित प्राथमिक शाळांच्या पहिली ते चौथीच्या मैदानी स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धा पहिली ते चौथी मुलामुलींच्या 50हून अधिक खेळाडूंनी 50 मीटर धावणे, 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, थ्रोबॉल, लंगडी व लांब उडी यामध्ये घेण्यात आल्या आहेत. लहान मुलांना मोबाईलच्या विळख्यातून बाहेर आणून मैदानी खेळाकडे कल वाढावा व मुलांनी मातीतले खेळ खेळले पाहिजे. मुलांच्या इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये मैदानी खेळ शरीर निरोगी ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे व बौद्धिक क्षमताही वाढते. असे खेळाडू घडावेत व देशाला भविष्यात आंतरराष्ट्रीय खेळाडू मिळावेत यासाठी बाळासाहेब राजाराम माने क्रीडा व शैक्षणिक संस्था यांनी हा उपक्रम राबवला आहे. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून इचलकरंजी महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी संजय शेटे, इचलकरंजीचे काँग्रेसचे नेते राहुल खंजिरे, शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक शंकर पोवार, महापालिकेचे सहाय्यक पर्यवेक्षक संजय कांबळे, राष्ट्रीय कबड्डी खेळाडू बाबासाहेब कोतवाल तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब माने, उपाध्यक्ष श्रीपाद भागवत, सचिव सुशांत माने व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. स्पर्धेचे बक्षीस वितरण आंतरराष्ट्रीय खो खो खेळाडू वैष्णवी पवार व राष्ट्रीय नेमबाज खेळाडू हिरण्या सासने व क्रीडा अधिकारी शेटे व संजय कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेचे सर्वसाधारण विजेतेपद सेंट अल्फोन्सा स्कूल हेरले या शाळेने पटकावले. तसेच बालाजी विद्यामंदिर इचलकरंजी यांनी द्वितीय, व्यंकटेश्वरा इंग्लिश स्कूल इचलकरंजी यांनी तृतीय, सौ कुसुमताई विद्यामंदिर कबनूर व रेनबो स्कूल शिरढोण यांना विभागून चतुर्थ क्रमांक देण्यात आला. स्पर्धेला पंच म्हणून संदीप पाटील, चंद्रकांत गुंजवटे, मेघदूत भागवत, यासिन पकाली, पवन पाटील, राजेंद्र खटावकर, प्रमोद साळुंखे, वैभव जानकर, वंदना कोरे, अश्विनी माने यांनी काम पाहिले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.